नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी येथे अवकालेले अकराशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली दोनशे सदुसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार वीस रुपये क्विंटल आणि कमीत कमी तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा.